हे सगळे प्रकार या संविधानिक भारतामध्ये चालू आहेत. आशालता ताई, आपण एकीकडे हे सगळं जागर करत असताना हा सगळा जो आपला वर्तमान जो आहे ना, तो वर्तमान आपल्याला अजिबात बाजूला ठेवून केवळ गौरव करता येणार नाही, कारण त्याच्यात ते सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. आणि मणिपूरमध्ये तरी काय घडलं, तर मणिपूरमध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी अत्यंत पद्धतशीरपणे मैतेई आणि कुकी या समाजामध्ये अंतर निर्माण केलं. हा हिंसाचार अल्पसंख्याक समूहाच्या मनामध्ये अतिशय भय निर्माण करणारा आहे. काश्मीरमध्ये महिलांच्या संघर्षाबाबत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार एकोणीस मध्ये केंद्र सरकारने संविधानाचे सगळे संकेत बाजूला ठेवले आणि काश्मीरसाठी असलेलं संविधानाचं कलम तीनशे सत्तर रद्द केलं. सर्वसामान्य लोकांच्या जगण्यावरच बंधनं आली, रोजगार संपलं, शिक्षण संपलं आणि तरीही काश्मीर फाईल सारखं, काश्मीर फाईल नावाचा जो चित्रपट आहे की अतिशय फेक असं नॅरेटिव्ह तयार केलं आणि संपूर्ण देशभरामध्ये काश्मीरी काश्मीरियत जी म्हणतो ना आपण, जी सुंदर भावना आहे, त्या काश्मीरियत विषयीच एक प्रकारची द्वेषाची भावना वाढवली. केंद्र सरकारने नागरिकता सुधारक विधेयक आणलं, सी ए आणि नागरिकता नोंदवही एन आर सी कायदा आणला. देशभरात अतिशय विरोधी वातावरण निर्माण झालं. अनेक विद्यार्थी या कायद्याच्या विरोधात रस्त्यावर आले, मग ते जे एन यू असेल, जामिया मिलिया असेल, अलीगड मुस्लिम विद्यापीठ असेल, जाधवपूर विद्यापीठ असेल, अशा अनेक ठिकाणी आपल्याला असं दिसतं की विद्यार्थ्यांवर पोलिसांकडून हल्ले चढवले गेले आणि हे आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न झाला. शाहीनबाग आंदोलन, किसान आंदोलन, ही सगळी आंदोलनं खरं तर मला असं आवर्जून सांगावंसं वाटतंय की ही भारतीय संविधानाला बरकरार ठेवणारी, चेतना देणारी फार महत्त्वपूर्ण अशी आंदोलनं आहेत आणि ते अतिशय अभूतपूर्व आहे. आणि हा केवळ मुस्लिम समाजाचा किंवा त्या अल्पसंख्याकांचा किंवा त्या स्त्रियांचा प्रश्न नाही. जात्यात कोण आहे आणि सुपात कोण आहे एवढाच खरं तर तो फरक आहे. आणि आदिवासी, दलित, भटके सर्वच गरीब आणि कष्टकरी समूहांचं संपूर्णपणे जे नागरिकत्व आहे ते नागरिकत्व धोक्यात आणण्याचं षडयंत्र आता केंद्र सरकारने रचलेलं आहे. म्हणजे आता एक उदा म्हणजे ताजं आहे की निवड केंद्रीय निवडणूक आयोगाने एस आर आय काढला, म्हणजे स्पेशल इंटेन्स रिव्हिजन, अर्थात अनेक राज्यांमध्ये मतदार यादीचं रिव्हिजन सुरू झालं, विशेष सखोल परीक्षण सुरू झालं. नुकतीच पार पडलेली जी बिहारची निवडणूक आहे ती राक्षसी बहुमताने जिंकली त्यांनी एनडीएने, त्याला दस हजारी दिग्विजय वगैरे सुद्धा म्हटलं गेलं. एनडीएच्या विजयाला असं फार गौरवलं गेलं, पण तो विजय हा याच डीबीआय अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचा विजय आहे. म्हणजे डीबीटी प्रणित लाभार्थी आधारित प्रशासन मॉडेलचा तो विजय आहे आणि हे मॉडेल आता हळूहळू ते सगळ्या भारतामध्ये आणतायत. म्हणजे तिथे पासष्ट लाख लोकांना मतदार यादीतून बाहेर काढलं गेलं. कल्पना करा की तुमच्याकडे जर जन्माचा कागद नसेल, जन्म दाखला नसेल, परिस्थितीजन्य पुरावे कितीही असतील, तुम्ही इथे राहता पण जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही या भारताचे नागरिक नाही. आणि संपूर्ण मतदान प्रक्रियेमधून त्यांना बाहेर काढणं म्हणजे खरं तर हे भारतातल्या नागरिक म्हणून असलेली जी ओळख आहे त्या ओळखीमधूनच बहिष्कृत करणं, बेदखल करण्याचं एक फार मोठं षडयंत्र आहे. आणि आता पुन्हा असं आहे की ही जी याचा सर्वाधिक फटका कोणाला बसलेला आहे, की जे बिहारमध्ये चाललंय, आता तमिळनाडूमध्ये होणार आहे, सगळीकडे होणार आहे, अगदी वेगवेगळ्या लक्षद्वीपमध्ये सगळीकडे हे सगळं होणार आहे. पण याचा सगळ्यात फटका कोणाला बसलेला आहे म्हणजे हे जे पासष्ट लाख जे मतदार बाद झाले, काढून टाकले गेले, त्याचा फटका दलित, मागास, आदिवासी, भटके विमुक्त, अल्पसंख्याक याच्यावर बसलेले आहेत. आणि जे ज्यांनी मतदान केलं ते कोण आहेत? ब्राह्मण, भूमिहार, राजपूत, ठाकूर यांची मतं मात्र इंटॅक्ट म्हणजे जैसे थे राहिलेली आहे. आपल्याला आश्चर्य वाटतं की केंद्रामध्ये अर्थमंत्रीपद भूषवणाऱ्या निर्मला सीतारामन यांचे जे पती आहेत परकला प्रभाकर यांनीच म्हटलेलं आहे की एस I R राजनैतिक नरसंहार है. वे खून नहीं बहा रहे हैं, वे शरीर की हत्या नहीं कर रहे हैं, बस लोगों को वोटर लिस्ट से बाहर करके उनकी नागरिकता को मार रहे हैं. हे त्यांनीच म्हटलेलं आहे. मी शेवटाकडे येते. भारतीय राज्यघटनेने खरं तर देशातली लोकशाही सुरक्षित आणि सुदृढ राहावी या हेतूने कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायव्यवस्था यांच्यामध्ये एकमेकांवर अंकुश ठेवण्याच्या तरतुदी केलेल्या आहेत. परस्परातील सत्ता संतुलन बिघडणार नाही अशी एक व्यवस्था केलेली आहे. ती व्यवस्था आजवर ज्यांनी ज्यांनी आपल्या संकुचित हितसंबंधांसाठी मोडायचा प्रयत्न केला त्यांनी प्रभावीपणे ते कसे थोपवले जाऊ शकत होते हे भारताचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त टी एन शेषन यांनी नव्वदीच्या दशकामध्ये निवडणूक सुधारणा ज्या केल्या त्याच्यावरून आपल्याला दिसतं. आज मात्र निवडणूक आयोगापासून सर्वच्या सर्व लहान मोठ्या अशा घटनात्मक ज्या यंत्रणा आहेत त्या घटनात्मक यंत्रणांना आपल्या दावणीला बांधायचं आणि दुसरीकडे विरोधी पक्षापासून विरोधी सूर लावणारी अल्पस्वल्प प्रसार माध्यमे जी आहेत, विचारवंत आहेत, पत्रकार आहेत, त्यांच्यावर मात्र कठोरात कठोर नियंत्रण ठेवण्याचं ठेवायचं असे प्रकार सर्रास घडताना दिसतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रथमच प्रमुख विरोधक असलेल्या काँग्रेस पक्षाने संविधानाच्या पायमल्लीचा मुद्दा उचलून धरला आणि त्याचं फलित आपल्याला असं दिसतं की भाजपचं चारशे पारचं जे स्वप्न आहे ते स्वप्न जनतेने पूर्णपणे उधळून लावलेलं आहे. आणि एक हाती भाजपच्या ऐवजी राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या हातात सूत्र देत मोदीच्या हुकुमशाहीला पायबंद घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. जनतेच्या या निवाड्यामुळे सत्ताधारी पक्षाला शहाणपण येणं अपेक्षित होतं खरं तर, पण तसं काहीही न घडता केवळ तेलुगू देशम आणि संयुक्त जनता दल या दोन साथीदार पक्षांना हर तऱ्हेने खुश ठेवत मोदी सरकारने आपली जुनीच कार्यपद्धती सुरू ठेवली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत काय केलं ते मी आत्ताच आपल्या समोर ठेवलेलं आहे. तर ही मनमानी आणि दडपशाहीची कार्यपद्धती चालू ठेवण्यासाठी सत्ताधारी पक्षाला राज्यघटनेचा अजिबात अडसर वाटत नाही. हे शक्य का होतं? भारतीय संविधानाचा जो सरनामा आहे की ज्या सरनाम्यामध्ये ज्या मूल्यांची म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, प्रजासत्ताक यांची पाठण करतो, त्या मूल्यांची मात्र प्रत्यक्षात पूर्णपणे मोडतोड होते आहे आणि त्याला प्रतिकार करणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था केवळ कायद्या कागदावर शिल्लक राहिलेली दिसते, कारण त्या व्यवस्थेची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ना त्यांच्यामधली राजकीय इच्छाशक्ती पूर्णपणे मेलेली आहे, पूर्णपणे मृतपा मृतप्राय झालेली आहे. त्यामुळे लोकशाहीवादी मूल्यांची कास धरणाऱ्या सर्व प्रकारच्या राजकीय, सामाजिक आणि नागरी संस्था, संघटना आज मितीला संविधान बचावचा नारा देत समाजामध्ये प्रचार करताना दिसतात. त्यातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या राज्यघटनेचे मसुदा समितीचे प्रमुख असल्याने अनेकांसाठी हा मामला अतिशय जिव्हाळ्याचा बनतो, स्वाभाविक आहे. आणि संविधानामध्ये आम्ही कसलाही बदल खपवून घेणार नाही अशी आपली भावनिक भूमिकाही घेतली जाते, जी अतिशय रास्त देखील आहे. पण पण संविधानात बदल न करता विद्यमान सरकारला हुकुमशाहीची पावले कशी काय टाकता येतात या प्रश्नाचं उत्तर खरं तर प्रत्येक संविधान प्रेमी नागरिकाने शोधलं पाहिजे. याचं एक महत्वाचं कारण म्हणजे संवैधानिक यंत्रणा कितीही गुंतागुंतीची आणि सुदृढ असो, सगळीकडे आपले समर्थक त्या त्या पदांवर बसवले की मग कसलीच भीती राहत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या अनुषंगाने एक अतिशय महत्वाचा इशारा दिला होता दोन सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी की लोकशाहीच्या नावाखाली बहुसंख्याक जनसंख्या बहुसंख्याक अल्पसंख्याकांवर जी दडपशाही करतात त्या संदर्भात संसदेत बोलताना ते म्हणाले होते, खरं तर हे संविधान मी तयार केलं आहे असं लोक म्हणतात, पण त्याद्वारे लोकशाहीचं नुकसान होणार असेल तर, म्हणजे ब्रॅकेटमध्ये कंसामध्ये, पण त्याद्वारे लोकशाहीचं नुकसान होणार असेल तर हे संविधान जाळणारा मीच पहिला असेल. दोन वर्षांनी म्हणजे एकोणीस मार्च एकोणीसशे पंचावन्न रोजी त्यांच्या याच विधानाचा संदर्भ एका सदस्याने दिला. त्यावेळेस सुद्धा बाबासाहेबांनी एक उदाहरण देऊन आपली भूमिका अधिक स्पष्ट केली. बाबासाहेब तेव्हा म्हणाले, आपण देवासाठी मंदिर बांधलेलं आहे, आपण देवासाठी मंदिर बांधलेलं आहे, पण देवाची प्रतिष्ठापना करण्यापूर्वीच तिथे राक्षस जर येऊ लागले तर ते मंदिर तोडून टाकण्याशिवाय पर्याय नसतो. त्यांचं हे जे विधान आहे ते विधान अनेक अर्थांनी आपण लक्षात घ्यावं असं आहे. घटना समितीतील बहुंशी जे धर्मपरायण सदस्य होते, बाबासाहेबांना यापेक्षा वेगळ्या भाषेत त्यांना समजावणं खरंच खूप अवघड गेलं असणार, म्हणून त्यांनी ते एक रूपकात्मक अशा पद्धतीने मांडणी केलेली आहे असं आपल्याला दिसतं.
संवे संवैधानिक तरतुदी काहीही असो, त्यांचं महत्त्व आणि वस्तुनिष्ठ अंमलबजावणीमध्ये ते महत्त्व असतं. संविधानाने लोकशाही शासन पद्धती स्वीकारली हे तर खरंच आहे, परंतु राजकीय न्यायाबरोबर आर्थिक आणि सामाजिक न्यायाचं उद्दिष्ट देखील संविधानाद्वारे निर्धारित केलं गेलं आहे. भारतासारख्या जात, वर्ग व लिंगभाव आधारित विषमता असणाऱ्या समाजात केवळ नागरी राजकीय समी समतेची हमी देणं अपुरं ठरलं असतं. म्हणून घटनाकारांनी विविध घटनात्मक तरतुदी, धोरणे आणि योजनांची आखणी करत सर्वच सामाजिक दुर्बल घटकांचा विकास आणि तो कार्यक्रम हाती घेतलेला आहे. या संदर्भात वर्ण जात व्यवस्थेचा जो मुख्य बळी आहे तो म्हणजे शूद्रातिशूद्र जात समूहांचे कल्याण ही बाब खरं तर घटनेच्या गाभ्याशी होती. सरनाम्यामध्ये राजकीय, आर्थिक, सामाजिक न्याय, समान दर्जा आणि संधीची समानता, व्यक्तिप्रतिष्ठा या तत्वांच्या माध्यमातून दुर्बल घटकांचा विकास व्हावा यासाठीच्या बांधिलकीचं आरेखन केलं गेलं, अधोरेखन केलं गेलं. या दृष्टीने पुढील घटनात्मक तरतुदींचा समावेश केला गेलेला आहे. मूलभूत अधिकारांच्या भागात समतेचा अधिकार कलम चौदा ते अठरा, अस्पृश्यता निर्मूलन कलम सतरा आणि लगोलग शोषणाविरुद्धचा अधिकार कलम तेवीस अशी रचना केली गेलेली आहे. मार्गदर्शक तत्वांच्या भागात कलम अडोतीस आणि कलम सेहेचाळीस ची योजना आहे. कलम अडोतीस हे राज्य संस्थेला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय व्यवस्था निर्माण करण्याचे आणि लोकांच्या कल्याणासाठी सामाजिक परिवर्तनामध्ये सहभागी होण्याचे निर्देश देते. कलम सेहेचाळीस हे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंधांचे संरक्षण आणि संवर्धन करणं ही राज्य संस्थेची जबाबदारी आहे असं मानतं मानतं. तसेच सर्व प्रकारच्या शोषण आणि सामाजिक अन्यायापासून अनुसूचित जाती आणि जमातींचे संरक्षण करणं ही देखील राज्य संस्थेची जबाबदारी आहे. हे महत्वाचं तिथे आहेच, पण काय चाललेलं आहे हे आपण बघितलं मगाशी, मीही अनेक मुद्दे मांडले, आपल्यालाही ते विदित आहेतच. याशिवाय लोकसभेत राखीव जागा कलम तीनशे तीस, विधानसभेत राखीव जागा कलम तीनशे बत्तीस, सार्वजनिक नोकऱ्यांमधील प्रतिनिधित्व कलम तीनशे पस्तीस आणि राष्ट्रीय आयोगाची स्थापना कलम तीनशे अडोतीस अशी दुर्बल घटकांच्या विकासाची घटनांतर्गत संरचना आहे. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की भारतीय राज्यघटनेचा एकूण भर हा सामाजिक भेदाभेद, विषमतेला नकार असा आहे. संधीची समानता, अस्पृश्यता निर्मूलन आणि सकारात्मक धोरणाचा भाग म्हणून आरक्षण, राखीव जागांचा पुरस्कार आणि शैक्षणिक आर्थिक मागासलेपण घालवून एकूण विकास साध्य व्हावा यासाठी राष्ट्रीय आयोग स्थापन करणं यावर आहे. या कलमांच्या अंमलबजावणीसाठी अनेक धोरणं, कायदा आणि योजना केंद्र आणि राज्य सरकारने आखल्या, स्तरावर राबवल्या देखील. पण काय घडलं तर देशाने दलितांच्या उन्नतीसाठी जो घटनात्मक अशा स्वयंनिर्धाराचा जो एक प्रारूप आणलं त्याचा दलितांच्या प्रत्यक्ष जीवनावर न झालेला परिणाम आहे.
हा परिणाम न होणं हे अपरिहार्य होतं का? हा प्रश्न आपण सगळ्यांनी थोडासा अंतर्मुख होऊन स्वतःला विचारावा. संविधानातल्या विचारांना खरी ताकद कधी प्राप्त होणार आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या जाती प्रथेचे निर्मूलन, अॅनिहिलेशन ऑफ कास्ट या भाषणामध्ये जर्मन समाजवादी लेखक फर्डिनांड लासाल यांचे एक उद्धृत दिले आहे. ते उद्धृत अगदी छोटं आहे. पहिली गोष्ट म्हणजे संवैधानिक प्रश्न हे हक्काचे प्रश्न नसून बळाचे प्रश्न असतात. एखाद्या देशाचं खरं संविधान हे त्या देशात अस्तित्वात असलेल्या शक्तीच्या केवळ आणि केवळ प्रत्यक्ष स्थितीतच अस्तित्वात असतं. म्हणून राजकीय संविधाने समाजांतर्गत व्यवहारात अस्तित्वात असलेल्या त्या शक्तींच्या स्थितींना जेव्हा अचूकपणे व्यक्त करतात तेव्हाच त्या राजकीय संविधानांना महत्व आणि स्थिरता आणि गतिमानता देखील प्राप्त होते. गतिमानता हे माझं शब्द मी इथे लासालच्या उद्धृतामध्ये ऍड केलेला आहे. तर संविधान काय देऊ पाहत होतं त्यापेक्षा संविधान ज्या समाजासाठी आकाराला आणलं होतं तो समाज दलितांना काय देऊ इच्छित होता हा प्रश्न खरं तर सगळ्याधिक कळीचा ठरतो. संविधानाच्या अंमलबजावणीच्या पाव शतकांहूनही कमी कालावधीत दलित पॅन्थर सारख्या अत्यंत लढाऊ अशा संघटनेची स्थापना होणं हे संविधानानं आपल्याला काय दिलं यावरचं अत्यंत जळजळीत असं भाष्य आहे. आपण नोकऱ्यांमधली आरक्षणाची म्हणजे कलम तीनशे पस्तीस एक तरतूद बघूया. हे आरक्षण केवळ सरकारी आणि अनुदानित संस्थांपुरतंच मर्यादित होतं. हे क्षेत्र खाजगी क्षेत्राच्या तुलनेत खरं तर काहीच नाही, नगण्य आहे. परंतु सार्वजनिक क्षेत्रातून शासनानं माघार घेणं, कल्याणकारी त्यांचा जो सगळा आशय आहे त्या आशयातून सरकारने माघार घेणं हे आपल्या गेल्या तीस चाळीस वर्षांच्या अनुभवातून आपण पाहिलेलं आहे. म्हणजे शासकीय अथवा सार्वजनिक क्षेत्रातील नोकर भरती पूर्णपणे थांबलेली असल्याने आरक्षणाची तरतूद ही पूर्णपणे निकामी आणि निरुपयोगी होत चाललेली आहे. बरं, ज्या जागा भरल्या जातात तिथल्या तरी सर्व आरक्षित संपूर्ण धार ही बोथट कर-, करायची ही सगळी चाल आहे. आपल्या समोर जे खरं आव्हान आहे ते जात वर्ग स्त्री दास्याची व्यवस्था उलथवून टाकण्याचं आव्हान आहे. गेल्या तीस वर्षांच्या जागतिकीकरण, उदारीकरण, खासगीकरणाच्या प्रक्रियेने दलितांबरोबरच सगळ्या जाती गटातल्या श्रमिकांचं अतिशय तीव्र स्वरूपाचं कंगालीकरण झालेलं आहे. त्याचा उद्रेक होऊ नये म्हणून शासनाच्या वरदहस्ताने समाजामध्ये जातीयतेची, धर्मांधतेची अतिशय पद्धतशीर पेरणी होताना दिसते. एकविसाव्या शतकाच्या पावशतकी वळणावर तर अशा प्रवृत्ती अतिजहाल होताना दिसतायत. त्यामुळे मतपेटीच्या माध्यमातून तातडीच्या आव्हानांना आपल्याला भिडायचंच आहे, पण ते भिडत असताना आपला समाजाअंतर्गत जो तत्वव्यवहार आहे तो तत्वव्यवहार संवैधानिक मूल्यांशी संवादी कसा राहील, एकमय कसा राहील याची काळजी घेणं ही काळाची गरज आहे. या भाषणाचा शेवट करताना मी पुन्हा एकदा सगळ्या आपल्या स्त्री संघटनेकडे येते.
ती गरज आहे. फॅसिझमचं जे सावट आहे ना, ते सावट घोंगावत असण्याच्या काळात सत्ताधारी तर सोडाच, अगदी विरोधकांसाठी देखील संवैधानिक मूल्यांशी संवादी राहून व्यवहार करणं ही अतिशय कठीण अशी बाब झालेली आहे. आज आपण विरोधी म्हणवणाऱ्या पक्ष संघटनांचा दुटप्पी व्यवहार पाहतो आहोत. हिंसक ट्रोलिंग ही काही फक्त हिंदुत्ववाद्यांची मिरासदारी राहिलेली नाही. अशा वेळी स्त्रियांच्या संघटनांवर खरं तर खूप मोठी जबाबदारी येऊन पडते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे आपले प्रश्न, म्हणजे इथे मी आपले कोट अनकोट हे प्रश्न तर इतके गुंतागुंतीचे आहेत की सगळ्या आपल्या वंचित समाजातल्या स्त्रियांचं जे दुहेरी तिहेरी शोषण होतं, आणि जेव्हा आम्ही असं म्हटलं की Dalit women speaks differently, doctor Gopal गुरूंनी ही मांडणी केली, त्यावेळेस आमच्यावर फूटपाडेपणाचा सुद्धा आरोप झाला. म्हणजे एकीकडे आपल्या समाजातले जे सगळे आमचे पितृतुल्य लोक आहेत, आमचे जे बंधू आहेत, ते असं म्हणतात एकीकडे की आपला लढा तर समग्र परिवर्तनाचा आहे, तर पश्चिमेकडे काय डोळे लावून बसला तुम्ही. म्हणजे इकडे अंतर्गत हा प्रश्न आणि तिकडे तो प्रश्न. त्यामुळे आपले जे प्रश्न आहेत ना ते भयंकर गुंतागुंतीचे झालेले आहेत असं मला सांगावंसं वाटतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यापासून म्हणजे अगदी त्यांचे सगळे लढे जरी घेतले तरी सुद्धा त्याच्यामध्ये त्यांची ही जाणीव अतिशय लख्खपणे दिसते की स्त्रियांना त्या संपूर्ण परिवर्तनाच्या मध्यभागी आणल्याशिवाय या देशाचं, या समाजाचं काही भलं होणार नाही. त्यांनी जनता नावाच्या एका वृत्तपत्रामध्ये एक त्यांचं विधान आहे की मनुष्य तुम्ही आहात, माणसं आहात, विशेषतः स्त्रियांना उद्देशून ते असं म्हणतात की तुम्ही मनुष्य आहात, माणसं आहात, पण तसं असूनही भाकरीसाठी तुम्ही स्वाभिमानी शून्य स्वाभिमान शून्य होणार आहात का, असा प्रश्न त्याने उपस्थित केला होता त्या काळामध्ये. अस्पृश्यांना परिघाबाहेर फेकलेल्यांना तुम्ही माणूस आहात असं सांगणारा हा मुक्तिदाता आहे. तुम्ही माणूस आहात. आणि बाबासाहेब काय सांगतात तर ते दलित आयांना त्यांचं आई पण हे कसं विस्तारित आहे, कसं विस्तारशील पावण्याच्या शक्यता आहे, त्या कसं प्रबुद्धकडे जाणार आहे मातृत्व आहे, हे ते वारंवार सांगतात. त्यांनी जो शब्दप्रयोग वापरलेला आहे तो शब्दप्रयोग आहे प्रबुद्ध मातृत्व. आणि हे फार महत्वाचं आहे की हे प्रबुद्ध मातृत्व ते स्वीकारायला सांगतात. दडपलेल्या जातीतल्या मुलांना भीक मागण्यापासून प्रतिबंधित करतात, गावकीची कामं नाकारण्याचं आवाहन करतात आणि हे जे येसकरकीचे तुकडे आहेत ते तुकडे सुद्धा भिरकावून द्यायला सांगतात, मनुस्मृतीचं दहन करतात, दुसऱ्याच दिवशी स्त्रियांची स्वतंत्र परिषद घेतात. आणि हे सगळं करत असताना काय विलक्षण माणूस, प्रचंड विलक्षण माणूस. म्हणजे जेव्हा मी माईसाहेबांचं पुस्तक वाचते ना बाबासाहेबांच्या सहवासामध्ये, बघा म्हणजे इतक्या वेगवेगळ्या आघाड्यांवर हा महामानव काम करत असताना माईसाहेबांना असं ते लिहितात की म्हणजे काय तरलता आहे, काय तो एक असा सौंदर्यभाव त्यांच्या मनामध्ये की कपडे कसे असले पाहिजेत, ब्लाऊजचं डिझाईन कसं असलं पाहिजे, हे सगळं ते सांगतात, त्या पत्रातून लिहितात. एकीकडे रमाबाईंच्या प्रती प्रचंड आदर आणि त्यांनी ज्या सगळ्या खस्ता खाल्ल्या, त्याग केला, त्याच्याविषयी एक प्रचंड अशी एक जवळकीची काळजाची असलेली भावना आणि नंतरचं त्यांचं आयुष्य ज्या एका दिशेने निघालेलं आहे. आणि ते नेहमी त्यांनी नेहमी सांगितलेलं आहे, इव्हन त्या परिषदेमध्ये पण त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही पतिपरायण बनू नका. बघा, पतिपरायण बनू नका, तुम्ही तुमच्या नवऱ्याचे मित्र बना, तुम्ही तुमच्या नवऱ्याचे स्लेव नाही आहात, गुलाम नाही आहात. मला सगळ्यांना हा प्रश्न विचारायचा की आम्हाला लाख आम-, आमच्या नवऱ्यांना मित्र बनवायचंय, पण आमच्या त्या सगळ्या पतिपरायणांना मैत्रीण चालेल का बायकोमधली, की फक्त बायकोच? म्हणजे पतिपरायण स्त्री आणि, अ, समष्टीपरायण स्त्री, समष्टीसाठी संघर्ष करणारी स्त्री, याच्यामध्ये खरं तर द्वैत का असावं? द्वैत नसलं पाहिजे. कारण बाबासाहेबांनी सांगितलं ना की चला सगळ्या स्त्रियांनो, बायांनो, एक हाक दिली आणि आमच्या सगळ्या अशिक्षित, म्हणजे त्या अशिक्षित नव्हत्या खरं तर, त्या फार ज्ञानी होत्या, त्या बायांनी सगळे देव फेकले, ते बासनात गुंडाळले, पाण्यात फेकले, सगळी एसकरकीची कामं नाकारली, गावकीची कामं नाकारली आणि त्या सगळ्या लढ्यामध्ये आल्या. हा प्रचंड मोठा जाज्वल्य असा इतिहास आहे. आणि मला असं वाटतं की भगिनी भावापेक्षा सुद्धा जो दलित म्हणजे काळा स्त्रीवाद, जो ब्लॅक फेमिनिझम आहे, त्यांनी पॉलिटिकल सॉलिडॅरिटी नावाचा जो कोटिक्रम आणला, विकसित केला, मला असं वाटतं आशालताताई आणि आपल्या सगळ्या सुकाणू समितीच्या मैत्रिणींना सुद्धा मला असं सांगायचं आहे की ही जी पॉलिटिकल सॉलिडॅरिटी आहे त्या पॉलिटिकल सॉलिडॅरिटीच्या अनुषंगाने आपण खरं तर पुढे जाऊया, आपण ती अधिक प्रज्वलित करूया. आणि, अ, मला असं वाटतं की मी खूप, अ, वेगवेगळ्या पद्धतीने बोललेले आहे, पण परंतु माझ्या संपूर्ण वक्तव्याचे दोन हे मी ठेवले होते. एक तर आपल्या सगळ्या सं-, स्त्री संघटनांचं, आंबेडकरी स्त्री संघटनांचा जो सगळा प्रवास झाला आणि आता आपल्याला नेमकं कुठे जायचंय आणि हे सगळं जात असताना भारतीय संविधान ज्याचा आपण जागर करतो, गौरव करतो, ते सगळं होत असताना आपल्या मनामध्ये त्याची पोथी बनवण्याची भावना निश्चितच नाहीये. सगळ्यात जास्त चिकित्सक समाज जर कुठला असेल तर तो आंबेडकरी समाज आहे आणि सगळ्या आघाड्यांमध्ये लढणारा, कोणावरही काही अन्याय अत्याचार होऊ दे, पुढे येणारा जर कुठला युवक असेल तर तो आंबेडकरी युवक आहे, तरुण तरुणाई आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं आपल्यासमोर मांडण्याची, अ, थोडासा कधीतरी माझा आवाज त्या सगळ्या आतल्या सगळ्या, अ, भावनिक अशा याच्यामुळे इकडे तिकडे झाला असेल, परंतु आपण एक खूप शांतपणे माझं सगळं वक्तव्य आपण शांतपणे ऐकून घेतलं. मला खूप मोठा सन्मान आज या आंबेडकर भवन सारख्या या सभागृहाने दिलेला आहे, आमच्या आंबेडकरी स्त्री संघटनेच्या मैत्रिणींनी दिलेला आहे. मी इथे आपली रजा घेते. जय भीम, जय भारत, जय संविधान.
अजिबात वेळ घेणार नाही. आपण हा घोघावता आवाज आपल्या असाच डोक्यात ठेवून विचार करत आपण जेवणाकडे जाणार आहोत.